आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मीन राशीचे नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. आपण आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सुरुवात करूया meen rashi november 2025. आपल्या मीन राशीसाठी ग्रहांचं काय राशी परिवर्तन होतं आहे आणि त्याचा मीन राशीवर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि अष्टमात येतोय आपल्या. 16 नोव्हेंबरला सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 नोव्हेंबरला बुधग्रह तुला राशीमध्ये वक्री अवस्थेत राशी परिवर्तन करून येतील. 26 नोव्हेंबरला शुक्रग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. याचा मीन राशीवर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्रथम स्थान, प्रथम स्थानाचा स्वामी गुरुदेव पंचम स्थानामध्ये विराजमान आहे आणि प्रथम स्थानाचा स्वामी पंचमात विराजमान असणं म्हणजे हा आपला त्रिकोण स्वामी त्रिकोणामध्ये विराजमान असणं हा खूप मोठा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यामध्ये मिळतोय. त्यामुळे या महिन्यामध्ये संतान प्राप्तीसाठी जे लोक प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी योग्य असा काळ आहे. आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा योग्य असा हा काळ आहे. तर त्या हिशोबाने योग्य ते निर्णय आपल्याला या महिन्यामध्ये घ्यावे लागतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. लग्नस्थानामध्ये प्रथम स्थानामध्ये शनिदेवाची दृष्टी असणं ही सुद्धा सकारात्मक आहे तुमच्यासाठी, कारण गुरुदेव पंचमात गेलेले आहे. त्यानंतर धनस्थान, धनस्थानाचा स्वामी मंगळदेव आपल्या स्वराशीमध्ये भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे भाग्यातून धनप्राप्ती होणं याचे उत्तम शुभ संकेत आपल्याला या महिन्यात बनत आहेत. त्यामध्ये घरामध्ये एखादी मोठी पूजा होणं आणि त्या पूजेसाठी आपल्याला एखादा खर्च करावा लागणं असे सुद्धा योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. पण ती पूजा, घरात होणारी एखादी पूजा ही तुमच्यासाठी ही मांगलिक पूजा असेल आणि तुमच्यासाठी महत्त्वाची असेल तर याचा पुरेपूर फायदा आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळणार आहे. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानाचा स्वामी शुक्रदेव अष्टमामध्ये आपल्या स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला आपल्या भावा किंवा बहिणीच्या तब्येतीची काळजी घेण्याचे संकेत या महिन्यामध्ये दिले जात आहेत. त्यांच्या तब्येतीमध्ये कुठेतरी अचानक तब्येत त्यांची बिघडू शकते आणि त्याच्यावरती सुद्धा तुमचा खर्च होण्याची शक्यता या महिन्यामध्ये नाकारता येत नाही. त्या हिशोबाने योग्य ती खबरदारी घ्यावी. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचा स्वामी बुधदेव हे आपल्या भाग्यामध्ये विराजमान आहे 23 नोव्हेंबरपर्यंत आणि 23 नोव्हेंबरला वक्री अवस्थेत येऊन आपल्या अष्टमामध्ये येतील. त्यामुळे चतुर्थेश जोपर्यंत भाग्यस्थानामध्ये आहेत म्हणजे 23 नोव्हेंबरपर्यंत आपण वास्तू वाहन खरेदीसाठी चांगला काळ हा म्हणता येईल. 23 नोव्हेंबरनंतर वास्तू वाहन खरेदीसाठी कोणत्याही प्रकारचा विचार आपण न करण्याचा सल्ला आपणास देण्यात येत आहे.
जे करायचं आहे ते 23 नोव्हेंबरच्या आधी करा, एवढं फक्त लक्षात ठेवा. आपल्या आईची तब्येत ही 23 नोव्हेंबरनंतर अचानक बिघडू शकते, त्यामुळे योग्य ती खबरदारी आपल्याला या महिन्यामध्ये घ्यायची आहे. 23 नोव्हेंबरपर्यंत कुटुंबासाठी कुटुंबामध्ये वेळ घालवण्याची संधी, त्यानंतर कुटुंबासोबत आपल्याला एखाद्या दूरच्या प्रवासाला जाण्याची संधी या महिन्यामध्ये बनलेली आहे. पंचम स्थान, पंचम स्थानाचा स्वामी चंद्रदेव दर 2.25 दिवसाने आपलं राशी परिवर्तन करत असतो, पण पंचम स्थानामध्ये उच्चीचे गुरुदेव विराजमान आहेत. त्यामुळे पंचम स्थानामध्ये जे विद्यार्थी वर्ग आहेत, मीन राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी सकारात्मक असा हा वेळ सुरू आहे. या वेळामध्ये केलेला अभ्यास म्हणजे या महिन्यामध्ये केलेला अभ्यास हा दीर्घकाळ लक्षात राहण्यासाठी असेल आणि दीर्घकाळ तुम्हाला प्रगतीपथावरती नेण्यासाठी उत्तम असा अभ्यास असेल. त्यामुळे अभ्यास या महिन्यामध्ये अजिबात सोडू नये असा सल्ला मीन राशीच्या जातकांच्या, मीन राशीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. त्यानंतर संतती प्राप्तीसाठी सुद्धा उत्तम असा हा काळ या महिन्यामध्ये म्हणता येईल. त्यानंतर षष्ठ स्थानाचा स्वामी सूर्य अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे 16 नोव्हेंबरपर्यंत. त्यामुळे 16 नोव्हेंबरपर्यंत आपल्या तब्येतीची काळजी घेणं आपल्यासाठी बंधनकारक असेल. बाहेरचे खाणे आपण तेवढे टाळावे आणि आपल्याला अचानक ॲसिडिटीची समस्या, अचानक पोटदुखीची समस्या डोकं वर काढू शकते, त्यामुळे योग्य ती खबरदारी आपण घ्यावी. त्यानंतर सप्तम स्थान, सप्तम स्थानाचा स्वामी बुधदेव भाग्यस्थानामध्ये जोपर्यंत विराजमान आहे 23 नोव्हेंबरपर्यंत, त्यामुळे आपल्याला विवाहासाठी जर आपण स्थळे बघत असाल तर 23 नोव्हेंबरपर्यंत योग्य काळ हा म्हणता येईल. तोपर्यंत आपण स्थळे बघून योग्य तो निर्णय घ्यावा. 23 नोव्हेंबरपर्यंत कोणत्याही प्रकारची स्थळे 23 नोव्हेंबरच्या नंतर आपल्यासाठी योग्य ती स्थळे येणार नाहीत किंवा आली तरी फसवणुकीचे चान्सेस या ठिकाणी बनलेले आहेत. त्यामुळे 23 नोव्हेंबर नंतर लग्नासाठी योग्य काळ नाही, म्हणजे लग्नाचे डिसिजन जे पण घ्यायचे असतील ते 23 नोव्हेंबरच्या आधी घेण्याचा सल्ला आपणास देण्यास येत आहे. त्यानंतर भाग्यस्थानाचा स्वामी भाग्यामध्ये विराजमान आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये भाग्याची उत्तम साथ आपल्याला मिळणार आहे, कारण कर्माला भाग्याची जोड मिळणार आहे. कर्मस्थानाचा स्वामी गुरुदेव पंचमामध्ये विराजमान आहे, त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये पदोन्नतीचे योग बनलेले आहेत. अचानक आपल्याला करिअरमध्ये एखाद्या मोठ्या पदावरती जाण्याची, मोठ्या पदाची प्राप्ती होणं असे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्याचा योग्य तो फायदा आपण करून घ्यावा. लाभस्थान, लाभस्थानाचा स्वामी हा शनिदेव प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे अचानक आपली एखादी इच्छापूर्ती होणं, जसं की मी तुम्हाला आता सांगितलं तसं या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवेल, जे तुमच्यासाठी अनएक्सपेक्टेड असेल त्याचा योग्य तो फायदा आपण करून घ्यावा. आपल्यासाठी शुभ रंग आहे जांभळा, शुभ अंक आहे 8 आणि शुभ दिनांक आपल्यासाठी आहे 24, 25, 26 आणि 27 नोव्हेंबर. या दिवशी महत्त्वाची कामे आपण करावीत आणि अशुभ दिवस आपल्यासाठी आहेत 8, 9, 12 आणि 13 नोव्हेंबर. या दिवशी महत्त्वाची कामे आपण टाळावीत.
यासाठी या महिन्यामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनामाचा पाठ हा डेली करायचा आहे. महत्त्वाचं आहे, आपल्याला सकारात्मक फळे यातून मिळतील. तर अशा पद्धतीने 12 राशींचे 12 व्हिडिओ नोव्हेंबर 2025चे आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने आपल्या कुटुंबात ज्याची जी रास आहे त्या हिशोबाने आपण व्हिडिओ बघावा आणि योग्य तो सकारात्मक सल्ला आपल्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा द्यावा. तर भेटूया पुढच्या महिन्यामध्ये डिसेंबर 2025चे राशी भविष्य घेऊन. Thank you so much.